बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जावयाने सासऱ्याचा चाकूने भोसकून केला खून. रामलिंग येथील घटना. सासू व मेव्हणा गंभीर जखमी. सोलापूर येथे उपचार सुरू. पत्नीला नांदायला पाठवीत नाहीत आणि वरून कोर्टात पोटगीचा दावा दाखल करत याचा राग मनात धरून जावयाने झोपेत असणाऱ्या सासऱ्यावर धारदार चाकूने सपासप वार करून खून केला, तर सासू व मेव्हण्याला गंभीर जखमी केल्याची घटना काळेवस्ती रामलिंग तालुका मोहोळ येथे रविवारी दिनांक रात्री साडे अकराच्या व बारा वाजण्याच्या सुमारास घडली. बापूराव तुळशीराम मसाळ वय पंचावन्न राहणार रामलिंग असे मृत्यूचे नाव आहे. तरी आशाबाई बापूराव मसाळ वय पन्नास व अभिषेक बापूराव मसाळ वय चोपन्न दोघेही राहणार काळे वस्ती रामलिंग असे जखमींचे नावे आहेत. याबाबत मंगेश देवीदास सलगर वय चौतीस राहणार वडवळ स्टॉप कोळेगाव तालुका मोहोळ यांच्या विरोधात मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.